AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नवी मुंबई घनसोली येथे गटाराला मोठे भगदाड, यात पालिका प्रशासन अधिकारी लक्ष घालणार का? नवी मुंबई समर्थ गावकरी न्यूजचा special report, bureau chief Dasharath चव्हाणसह विष्णू भुरे, नवी मुंबई.
नमस्कार, मी विष्णू बोरे, समर्थ गावकरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता घनसोली नवी मुंबई येथे. तर आम्ही काही कारणास्तव इथं आलो असता, तर आपण हे गटर बघू शकता. मी गटरवर उभा आहे, तर तुम्हाला दाखवतोय गटर कशा पद्धतीनं. आता हा चेंबर आहे आणि हे गटर पूर्ण तुटलेला आहे, कारण हा गटर 5 ते 6 फूट या गटरची खोली आहे. कारण पावसाळ्यात इथं खूप इथं गार्डन आहे, बघू शकता, मैदान आहे आणि बाजूला गेलं तर पाटचा रोड आहे. याच्यामध्ये फेरफटका मारण्यासाठी लोक सकाळ आणि संध्याकाळी जॉगिंग करण्यासाठी आणि योगा करण्यासाठी या फुटपाथवरून ये जा करत असतात. तर हा जर पावसामुळे दिसला नाही, कदाचित कुठल्या नागरिकांना, सिनियर सिटीजन जातात, लहान मुले पण जातात, तर बायचान्स हा पावसामुळे जर कोणाला अंदाज नाही आला आणि याच्यावरून चालत जर गेला, तर हे बघू शकता, याच्यामध्ये सळया पण आहेत. या जो माणूस याच्यामध्ये पडला त्याचा मृत्यू झाल्याशिवाय राहणार नाही. तर माझी शासन, प्रशासन आणि नवी मुंबई महानगरपालिका असेल त्यांना विनंती आहे की असे जे गटर आहे त्याच्यावर चेंबर कधी तुटलेले असतात, हा पूर्ण स्लॅब तुटलेला आहे, तर याची दक्षता घ्यावी आणि हा स्लॅब त्वरित चांगला करावा, दुरुस्ती करावा, जेणेकरून इथे कुठलाही अपघात होणार नाही आणि कोणाची जीवितहानी होणार नाही. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.